नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत औसा विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार दिनकर माने आहेत. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे माजी आमदार दिनकर माने आणि भाजपचे विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांच्यामध्ये लढत होत आहे. याच लढतीच्या पार्श्वभूमीवर आज आपण माजी आमदार दिनकर माने यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, अवघ्या तीन दिवसावरती मतदान आलेलं आहे. नेमकं आता विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी तुमची काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
माझा विजय निश्चित आहे. लोकांमध्ये उत्स्फूर्त पाठिंबा आहे आणि न केलेल्या विकास हा लोकांनी पुरता ओळखला आहे आणि त्याच्यामुळं यावेळेस विधानसभेमध्ये मी शंभर टक्के जाणार याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्रही शंका नाही.
सर, विद्यमान आमदार अभिमन्यू पवार सातत्याने असा दावा करतात की मागील पाच वर्षामध्ये कोट्यवधी रुपयाचा विकास निधी आणून आपण या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदललेला आहे. याकडे तुम्ही कसे पाहता नेमकं?
कोट्या कोट्यावधीचा निधी नुसत्या वल्गना आहेत, प्रत्यक्षात कुठेही त्याची अंमलबजावणी लोकांना दिसत नाही, म्हणूनच लोकांचे रिॲक्शन आहे आणि म्हणूनच लोक यावेळेस परिवर्तन शंभर टक्के करणार आहेत.
आता आपले जे काही प्रचाराचे जे काही मुद्दे आहेत, नेमकं कोणत्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढवत आहात?
गेल्या पाच वर्षात या आमदारानं शेतकऱ्याचे रस्ते दुरुस्त केले नाहीत. शेती रस्त्याचे जनक म्हणून घेतले, पण शेती रस्ते पूर्ण केले नाहीत, अपूर्ण सगळे रस्ते आहेत. लोकाला रस्ते झाले नसते तर बरं झालं असं वाटायला लागलं आहे. पीक विम्याच्या प्रश्नासंदर्भात आमदारांनी विधानसभेत किंवा रस्त्यावर कुठेही तोंड उघडलं नाही. शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर शेतकऱ्याला ट्रान्सफॉर्मर मिळवून देण्यामध्ये कुठलाही प्रयत्न केला नाही आणि हेच तर अपेक्षित आहे आमदाराकडून लोकांना. आणि जे अपेक्षित आहे ते न करता कुठं तर कुणाच तर शेगडी नीट करणं हा आमदाराच्या ह्याच्यामध्ये येत नाही, आमदाराच्या कर्तव्यामध्ये येत नाही. पण आपलं कर्तव्य विसरून कुठंतरी अकार्यक्षमता झाकण्यासाठीच हा चाललेला प्रयत्न आहे, म्हणून लोक यावेळेस धडा शिकवणार.
सर, मागील जे काही विधानसभा निवडणूक आहे, मागील विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांची लढत त्यावेळेस तत्कालीन विद्यमान आमदार बसवराज पाटील, जे की काँग्रेसचे माजी मंत्री राहिले आहेत आणि एक मातबर नेते म्हणून ओळखले जातात, त्यांचा त्यांनी पराभव केला. आता तर त्यांना पाच आता तर जे काही विद्यमान आमदार आहेत त्यांना पाच वर्षाचा अनुभव आहे, तर आता याकडे कसे पाहता?
त्यांच्याकडं अनुभव काही नाही, ते गुत्त, टेंडर आणि कमिशन याच्यातच गुंतलेले आहेत. सर्वसामान्य माणसाचा कुठलाही प्रश्न सोडवला नाही.
तीस खेडे योजनेचं आजही किल्लारीला पाणी मिळत नाही. लोक पाण्याबद्दल बोलायला लागले. एवढा पाऊस पडून सुद्धा किल्लारीवासियांना पाणी मिळत नाही. तीस खेडी योजनेची दुरुस्ती केली, पण फक्त कमिशन मिळवण्यासाठीच दुरुस्ती केली, लोकांना पाणी देण्यासाठी नाही. म्हणून असे अनेक मुद्दे आहेत आणि या मुद्द्यावर लोक धडा शिकवणार, ह्याच्याबद्दल तिळमात्र नाही. कोणी कोण्या पक्षात गेलं काय, कोणाचं काय, याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही.
सर, हा जो काही मतदारसंघ आहे या मतदारसंघाचा आपण दोन वेळेला प्रतिनिधित्व केलेला आहात आणि दोन वेळेला आपला पराभव बसवराजजी पाटील मुरुमकर यांच्याकडून झालेला आहे. तर आपला जो काही पराभव झाला आहे त्याचं जे काही कारण राजकीय विश्लेषक सांगतात की दोन्ही वेळेला तुमची जी काही प्रचार यंत्रणा होती, ज्या प्रमाणामध्ये पूर्ण ताकदीने तुम्ही प्रचार यंत्रणा लाभवायला पाहिजे होती ती लावली नाही किंवा राबवण्यामध्ये कमी पडलं, त्यामुळे तुमचा प्रभाव झाला असं राजकीय विश्लेषक बोलतात. आता यावेळेसची तुमची जी काही प्रचार यंत्रणा आहे नेमकी कशी आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
असं प्रचार यंत्रणा काय आहे आणि कशी ही बाहेर सांगायची नसते मीडियासमोर, ती गनिमी काव्याने लढायची असते. आणि मागच्या दोन वेळेस बी मी लढलोय. लोकांनी मला औसा तालुक्यातल्या लोकांनी स्वीकारलं होतं, अडुसष्ट गावातल्या लोकांनी स्वीकारलं. मी दोनदाही पराभूत झालो तरी अडुसष्ट गावातच मला मताधिक्य कमी मिळालं. औसा तालुक्यानं मला भरभरून मतदान केलं होतं. म्हणून मी लढलो नाही असं नाही, मी लढलो, पण लोकांचं लोकांच्या मनात होतं.
प्रचार यंत्रणा राबवण्यात कमी पडलात असं राजकीय विश्लेषक बोलतात.
अजिबात अजिबात नाही. प्रचार यंत्रणा काय पद्धतीने राबवायची आहे ती मीडियाला सांगायची असते का? मीडियाला सांगायची असते का? आणि म्हणून प्रचार यंत्रणा सक्षमपणे आहे, गावागावात कार्यकर्ते आहेत. आणि आता तर आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, पूर्वी आम्ही शिवसेना एकटंच लढत होतो, भाजपचं अस्तित्वही नव्हतं. आज या माझ्या मतदारसंघात काँग्रेसचं चांगल्यापैकी अस्तित्व आहे, राष्ट्रवादीचं चांगल्यापैकी अस्तित्व आहे. म्हणून या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्याच्या जोरावर मी शंभर टक्के विधानसभेत जाणार. मला कुणीही रोखू शकणार नाही. जनतेचा तेवढा आशीर्वाद आहे. आणि म्हणूनच कासार शिरसीची माझी झालेली सभा ही अप्रतिम झाली, म्हणून आता विरोधकाच्या पायावर खालची वाळू घसरली आहे. म्हणूनच पैसे वाटपाचा आता चालू करायला लागले. जर विकास एवढा केला असता तर पैसे वाटायची काय गरज भासली असती?
या निवडणुकीमध्ये मतदारांनी तुम्हाला का म्हणून निवडून द्यायचं नेमकं काय सांगाल?
या निवडणुकीत मतदारांनी मला एवढ्यासाठी निवडून द्यावं, कारण आमच्या महाविकास आघाडीचा जाहीरनामा आहे की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्याचं तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ करणार आहोत, पन्नास हजाराचं चालू बाकीदाराला प्रोत्साहनपर मदत करणार आहोत. आमच्या माता भगिनीला तीन हजार रुपये पेन्शन आम्ही देणार आहोत, मानधन देणार आहोत. युवकांना चार हजार रुपये दरमहा बेकार भत्ता देणार आहोत. आणि पाचवं, आम्ही या राज्यामध्ये पुन्हा जनगणना करून, जातनिहाय जनगणना करून या लोकाला जातीचे किती पर्सेंटमध्ये आहेत त्या त्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये आमचं आलेलं महाविकास आघाडीचं सरकार काम करणार आहे. त्याचबरोबर पंचवीस लाखापर्यंतचा आरोग्याचा विमा, दवाखान्यामध्ये कुणी गेलं तर पंचवीस लाखापर्यंतचं आरोग्याचं त्याला कवच आम्ही देणार आहोत. म्हणून या सगळ्या मुद्द्यासाठी आम्हाला महाविकास आघाडीला निवडून देणार आहेत. त्याचबरोबर सोयाबीनचे कोसळलेले दर, हे दरसुद्धा स्थिर ठेवण्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्याला सक्षम आम्ही बनवणार आहोत. म्हणून आम्हाला यावेळेस महाविकास आघाडीला यश येणार आहे आणि राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार येणार.
माजी आमदार दिनकर माने आमदार झाल्यानंतर मतदारसंघामध्ये काय बदल पाहायला मिळेल?
मी आमदार झाल्यानंतर या तालुक्यामध्ये पुन्हा सिंचनाचं क्षेत्र कसं वाढणार आहे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि सिंचनाचं क्षेत्र वाढल्यानंतर मग त्याला वीज वितरण ही व्यवस्थासुद्धा आणखी सुधारण्याचा मी प्रयत्न करणार आहे. गरज असेल तिथं सबस्टेशन उभा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी आणखी काही एम I D सीमध्ये प्रकल्प आहे, त्या एम I D सीमध्ये नव्यानं नाही आहे, त्या एम I D सीमध्ये काही प्रकल्प. आज आमचे एम I D C ओस पडलेले आहे, कुठलेच उद्योग नाहीत, इथं कुठलेही उद्योग आणता येतील का, हा प्रयत्न करून इथल्या बेरोजगारांना इथंच रो रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये आणि सिंचनाचं क्षेत्र वाढवण्यासाठी मी भरीव काम करणार आहे. शेतकरी शेतमजुरांना सुद्धा आर्थिक सहाय्य शासनाच्या विविध योजने योजनेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करून त्यांनासुद्धा शेतकरी शेतमजूर भूमिहीन शेतमजुराला सुद्धा आर्थिक त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडण्यासाठी बँकेच्या मार्फत कर्ज वितरण करून त्यांनासुद्धा स्वतःच्या पायावर स्वयंभू करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
अभिमन्यू पवार हे देवेंद्रजी फडणवीस यांचे निकटवर्ती असल्यामुळे अभिमन्यू पवार यांना मत म्हणजे एका कॅबिनेट मंत्र्याला मत असं भाजप गोटातून बोललं जातं, याकडे तुम्ही कसे पाहता?
अभिमन्यू पवारला मत म्हणजे भाजपला मत नाही, देवेंद्र फडणवीसला मत, आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे मराठ्याच्या आरक्षणाच्या दुश्मनाला मत. म्हणून या तालुक्यातील जनता मतदान करणार नाही.
सर, या मुलाखतीच्या माध्यमातून माजी आमदार दिनकर माने एक उमेदवार म्हणून या मतदारसंघातील जनतेला नेमकं काय आव्हान करणार?
महाविकास आघाडीचा जाहीरनामा मी आत्ताच सांगितला, त्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी करण्यासाठी मला आपण सर्वांनी निवडून द्यावं असं मी आव्हान करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला माझं चिन्ह आहे मशाल, मशाल चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावं ही विनंती करतो.
तर तेवीस तारखेला औसा मतदारसंघाचा आमदार कोण राहील?
तेवीस तारखेला औसा तालुक्याचा आमदार दिनकर मानेच तुम्हाला दिसेल, दुसरा तिसरा कोणीही दिसणार नाही.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपणास खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you sir.